या बातमीचे प्रायोजक आहेत सिद्धलक्ष्मी कन्स्ट्रक्शन्स अँड डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातले घर एकदा अवश्य भेट द्या. रविवार पेठ, SBI बँकच्या समोर, बोरामणी नाका, सोलापूर.
सोलापूर शहरात अपघातांचे सत्र सुरूच असून थांबण्याचं नाव घेत नाहीये. गेल्या काही दिवसांमध्ये सलग अपघाताच्या घटनांमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. विशेषतः बोरामणी नाका परिसर आता अपघातांचा हॉटस्पॉट म्हणून ओळखला जाऊ लागलाय. आज रविवार दुपारी साधारण 2च्या सुमारास आणखी एक धक्कादायक अपघात घडला. बलकर गाडीखाली येऊन एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला. मृत व्यक्तीची ओळख अद्याप पटलेली नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. रुग्णसेवा लादेनच्या ॲम्ब्युलन्सद्वारे मृतदेह पुढील शासकीय वैद्यकीय प्रक्रियेसाठी सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या अपघाताबाबत सध्या पोलिसांकडून सखोल तपास सुरू आहे. अपघाताचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्यामुळं बोरामणी नाका परिसरात प्रभावी ट्रॅफिक कंट्रोल आणि सुरक्षा उपाययोजना करण्याची स्थानिक नागरिकांमधून मागणी होत आहे.